आवाज बघा तुम्ही, एकदम खुसखुशीत अशा इथं आपल्या मठरी तयार झालेली आहे. कशी बनवली पटकन सुरुवात करूया. इथे आपण एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये 2 वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये घालते मी अर्धी वाटी रवा. आता ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला त्याच वाटीने मी मैदा मोजून घेतलेला आहे. त्यामध्ये घालूया आपण 1 चमचा अजवाईन म्हणजेच ओवा. ओवा हातावरती क्रश करून घालूया म्हणजे आपल्या पदार्थाला खूप छान अशी टेस्ट येते. तर बघा, ओवा मी व्यवस्थित असा चोळून घातला. यामध्ये घालते मी चवीपुरतं मीठ. मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्ये आता यामध्ये घातलेला आहे मी 1 पळीभर तूप. इथं साजूक तूप घेतलेलं आहे आणि थोडीशी, अगदी थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे. आता घातलेलं तूप व्यवस्थित असं मैद्याला चोळून घेऊया. बघा, हे सर्व तूप आपण व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचं म्हणजे आपल्या मैद्याचा जो आहे तो मुटका झाला पाहिजे. बघा, मस्त असा मुटका तयार होतोय आपल्या मैद्याचा. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असा घट्ट याचा गोळा मळून घेणार आहे. तर बघा, थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा, पातळ मळायचा नाहीये. जितका शक्य होईल तितका घट्टसर असा इथं गोळा मळून घ्यायचा. बघा, इथं माझा मैद्याचा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर इथे गोळा मळून झालेला आहे. एक 10 मिनिटं याला झाकण ठेवून भिजून घेऊया. बघा, 10 मिनिटांनी बघा मस्त असा गोळा भिजलेला आहे आपला. तर आता एक पोळपाट घेतलेला आहे इथं मी. याचा आता चपाती एवढ्या आकाराचा याच्यातला एक गोळा काढून घ्यायचा. बघा, मस्त असा मळून घ्यायचा, याला मऊ करून घ्यायचं व्यवस्थित असं पोळपाटावरती. हे बघा, आणि व्यवस्थितच याला जितकं शक्य होईल तितकं याला पातळ लाटून घ्यायचं. तर बघा, इथं मी बेलण्याने व्यवस्थित असं लाटून घेते. याला तेल तूप लावायची अगदी काहीच गरज नाहीये, मैदा असल्यामुळे याला काहीच गरज नाहीये तेल तूप लावण्याची. तर बघा, जितका शक्य होईल तितका पातळ लाटून घेणार आहे मी गोळा. अगदी झटपट आणि इझी पद्धतीनं इथं आपण एक मटरीची रेसिपी बनवतोय. दिवाळीमध्ये तेच ते पदार्थ खाऊन खूप कंटाळा आलेला असतो, त्यासाठी वेगळं काहीतरी हटके म्हणून आपण इथं खुसखुशीत अशी मटरी कशी बनवायची ते पाहतोय. तर इथे बघा, आपली पातळ पोळी लाटून तयार झालेली आहे आणि याला आता आपण व्यवस्थित मधोमध असं कट करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला आपण व्यवस्थित असं कट करून घेऊया. दिवाळीमध्ये गोडाधोडाचे तेच ते पदार्थ नाही खाऊ वाटत, काहीतरी खुसखुशीत आणि जिभेला चव येणारी अशी आपल्याला पदार्थ आवडतात. तर त्यामधला सुद्धा हा एक पदार्थ आहे. इथे आपण सर्व लाटून घेतलेली पोळी याला व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे आणि याचे छोटे छोटे असे पीसेस तयार केलेले आहेत. बघा, आता याला जे कट करून घेतलेले काप आहेत तर याचे व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम टाईट असा याचा रोल करून घ्यायचा आणि एकदम समोर त्याचं टोक आहे तिथं आपण व्यवस्थित असं याला पाणी लावून याचं तोंड बंद करून घ्यायचं, जेणेकरून आपण हा पदार्थ तळत असताना हा तेलामध्ये सुटणार नाही. तर बघा, याचा व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा आणि पुढच्या टोकाला जे आहे ते थोडंसं पाणी लावून याचं तोंड बंद करायचं. तर मस्त अशी इथं मठरी आपली तयार झालेली आहे. बघा, बाकीच्या मठऱ्यासुद्धा मी या पद्धतीनं तयार करून घेणार आहे. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी इथं मठरी आपली तयार होते. बाकीची मठरीसुद्धा आपण तयार करून घेऊया. तर मी इथं एका गोळ्याची मठरी तयार करून घेतलेली आहे. बाकीचे 2-3 गोळे मी तयार केलेले आहेत. गॅसवरती मी मीडियम हीटवरती तेल तापत ठेवलेलं होतं. आता बघा, इथं आपण जास्तीच्या मटऱ्या नाही तयार करून ठेवायच्या. एका गोळ्याच्या मठरी तयार झाल्या की लगेच तळून घ्यायच्या आणि मठरी तळत तळत दुसरा गोळा लाटून घ्यायचा आणि त्या मठरी तयार करून घ्यायच्या. म्हणजे अशाने काय होतं, आपला वेळही वाचतो आणि आपल्या मठरीसुद्धा एकदम झटपट तयार होतात. आता मठरी तळत असताना आपण मीडियम हीटवरतीच तळायची आहे, फुल गॅस करायचा नाही, कारण आपली मठरी खुसखुशीत सुद्धा झाली पाहिजे. त्यामुळे मठरी तळत असताना आपण इथं मीडियम हीटवरती मठरी तळून घ्यायची आहे. तर बघा, इथं मठरी तळेपर्यंत मी दुसरी एक पोळी लाटून त्याचे काप तयार करून घेतलेले आहेत. म्हणजेच आपलं कामही फास्ट होतं आणि आपली मठरी पण झटपट तळून तयार होते. तर इथे बघा, आपली मठरीची एक बॅच तळून तयार झालेली आहे. बाकीच्या मठरी सुद्धा आपण या पद्धतीने तळून घेणार आहे. तर बघा, इथे माझ्या सर्व मठरी तयार झालेल्या आहेत. आवाज बघा तुम्ही, एकदम खुसखुशीत अशा इथं आपल्या मठरी तयार झालेल्या लागतात, खुसखुशीत लागतात.
मस्त अशा
दिवाळीमध्ये गोडाधोडाचे पदार्थ जास्त खाल्ले जात नाहीत. आपण सगळे गोडाचे पदार्थ तरी करतो, पण मुलं अजिबात खात नाहीत. त्यांच्यासाठी असं काहीतरी वेगळं करून बघा. मस्त अशी इथं मठरी तयार झालेली आहे आणि झटपट तयार होते. कमीत कमी वेळामध्ये, अगदी एका तासाभरामध्ये सर्व मठरी इथं माझी तयार झालेली आहे. अगदी कमीत वेळामध्ये एकदम खुसखुशीत अशी रेसिपी तयार झालेली आहे.
दिवाळीमध्ये तर आवर्जून ही मठरीची रेसिपी नक्कीच करा, पण एरवीसुद्धा तुम्ही कधीही एनी टाईम फटाफट बनवू शकाल अशी रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि हो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तर मंडळी, माझी ही मटरीची रेसिपी एकदम साधी सोपी आहे आणि आपल्या चॅनलवरती या अगोदर करंजीची रेसिपी, शेवची रेसिपी, पुन्हा भरपूर अशा इथं आपण खारे शंकरपाळ्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी, या सगळ्या रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्याच्या लिंक तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तर चला आपण पुन्हा भेटूया आणि अशाच नवनवीन फराळीच्या रेसिपीसाठी सोनालीज किचन पाहायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.